आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज येते, एका भंगाराच्या गोडाऊनला आग लागली आहे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर जेजुरी येथील भंगाराच्या गोडाऊनला आग लागली आहे. आग मोठ्या प्रमाणावर लागली आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या देखील येथे दाखल झाल्या. ही आग आटोक्यात आणण्याचा येथे प्रयत्न सुरू आहे आणि या भंगारच्या गोडाऊनच्या शेजारीच पेट्रोल पंप देखील आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे ही आग लागल्याचा संशय व्यक्त होत असून या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. या घटनेची अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी आसिफ मुजावर.
आसिफजी, एका भंगारच्या गोडाऊनला आग लागल्याची जी घटना घडली आहे, तर ही आग साधारण कशी लागली आणि कधी लागली आहे?
ही एक आग साधारणपणे 11च्या सुमारास लागलेली आहे. ते आतापर्यंत आटोक्यात येत नाहीये. बारामतीच्या 2 गाड्या इथं बंब आलेल्या आहेत आताच जस्ट, आणि जेजुरीच्या नगरपालिकेच्याही 2 गाड्या इथं अवेलेबल झालेल्या आहेत आणि सासवडची एक गाडी आलेली आहे.
ही आग कशामुळे लागली आहे काही त्याच्या संदर्भात?
ही आग उन्हामुळे लागलेली असं मानलं जाते आता. अजूनपर्यंत काय आग आटोक्यात नाहीये ती.
एकंदरीत सध्या घटनास्थळी काय परिस्थिती आहे?
आता परिस्थिती अशी आहे की नगरपालिकेचे सगळे नगरसेवक पुढे सरसावलेले आहेत आग विझवण्यासाठी. अग्निशामकाच्या पूर्ण गाड्या आटोकाट प्रयत्न करत आहेत, तरी आग आटोक्यात येत नाहीये.
आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या किती गाड्या दाखल झाल्या घटनास्थळी?
हो, 5 गाड्या इथे दाखल झालेल्या आहेत.
ओके. आणि या घटनेची प्रशासनानं काय दखल घेतली आहे?
अजून तरी सध्या दखल काही घेतलेली नाहीये. आता आग विझवण्याचंच काम चालू आहे इथं.
धन्यवाद आसिफजी. तर हे होते आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी आसिफजी मुजावर.